भाजणीचे वडे म्हणजेच मालवणी वडे किंवा याला बरेच जण कोंबडी वडे सुद्धा बोलतात. भाजणी करताना 2-3 टिप्स सांगितलेल्या आहेत, त्या नक्की फॉलो करा, म्हणजे तुमचे वडे सुद्धा असे खरपूस आणि छान चविष्ट बनतील. साहित्याचे प्रमाण मी दिलेले आहे, पण तरीसुद्धा प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता किंवा तुम्हाला आवडत नसलेले साहित्य स्किपसुद्धा करू शकता. भाजणी करताना यात गहू किंवा पीठ मळताना गव्हाचे पीठ टाकायला विसरू नका, त्यामुळे पिठाला छान बाइंडिंग येते, वडे सुंदर दिसतात, त्याशिवाय कमी तेल पितात व वडे खमंगसुद्धा बनतात. सर्व साहित्य मंद आचेवर खमंग भाजून घ्यायचे आहेत, कॉटन कपड्यावर थंड करायला ठेवायचे आहेत, त्यामुळे भाजणी जास्त दिवस टिकते. आणि भाजणी दळून आणली की एका हवाबंद डब्यात तुम्ही भरून ठेवू शकता. गरमागरम वडे तुम्ही कधीही पटकन बनवू शकता. तयार भाजणीचे वडे तुम्ही चिकन, मटण किंवा काळ्या वाटाण्याचा सांबार अशा बऱ्याचशा कडधान्यांच्या उसळीबरोबर याचा आस्वाद घेऊ शकता. अगदी गरमागरम चहाबरोबर सुद्धा अप्रतिम ही वडे लागतात. कोण कोण बरं चहाबरोबर वडे खातं कमेंट बॉक्समध्ये नक्कीच. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा.